अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कुमारी भक्ती सुभाष पाटील विषय मांडते गुरुपौर्णिमा. गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञानाविना ना होई जगी सन्मान. गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञानाविना ना होई जगी सन्मान. जीवन भवसागर तराया, चला वंदुया गुरुराया, चला वंदुया गुरुराया. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण आदिगुरु व्यासांचा जन्म या पावन दिवशी झाला होता. आदिगुरु व्यासांचा जन्म या पावन दिवशी झाला होता. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले, ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले, त्यांना नतमस्तक होण्याचा आजचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. त्यांना नतमस्तक होण्याचा आजचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा म्हणजे गुरु ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर. गुरु ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरूंचे स्थान उच्च मानले आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरूंचे स्थान उच्च मानले आहे, कारण कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन सुंदर मडके बनवतात, कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला सुंदर आकार देऊन मडके बनवतात, त्याप्रमाणे गुरुजन आपल्या मानवरूपी व्यक्तिमत्वाला आदर्श घडवतात. गुरुजन आपल्या मानवरूपी व्यक्तिमत्वाला आदर्श घडवतात. मानवरूपी व्यक्तिमत्वाला आदर्श घडवतात. गुरूंचे ज्ञान अथांग सागराप्रमाणे आहे. गुरूंचे ज्ञान अथांग सागराप्रमाणे आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आई वडील आणि गुरुजनांचे स्थान देवासमान मानले जाते. आई वडील आणि गुरुजनांचे स्थान देवासमान मानले. पंखात भरारी मारण्याचे बळ गुरुजन देतात. गुरु कसा असतो मित्र हो? गुरु कसा असतो? जीवनाचा मार्गदर्शक म्हणजे गुरु असतो. ज्ञान देणारा व्यक्ती म्हणजे गुरु असतो. चांगली वाईट सांगणारा व्यक्ती म्हणजे गुरु असतो. ज्ञान ज्ञान देणारा व्यक्ती म्हणजे गुरु असतो. प्रशंसा करणारी व्यक्ती म्हणजे गुरु असतो. चुकल्यावर शिक्षा देणारी व्यक्ती म्हणजे गुरु असतो. यशाची गुरु किल्ली म्हणजे गुरु असतो. जाता जाता एवढेच बोलते की गुरूंच्या ऋणी कृतमस्तक राहावे, चरणी त्यांच्या नतमस्तक राहावे. परत एकदा तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. एवढे बोलून माझे चार शब्द थांबवते.
नमस्कार, माझे नाव श्रीराम शिंदे. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठ जमलेल्या माझ्या गुरुजी वगैरे इतर माझ्या मित्रमैत्रिणी, आज तुम्हाला गुरुपौर्णिमा याबद्दल चार वाक्य सांगणार, तुम्ही ते ऐकून घ्यावी माझी विनंती. आई माझा गुरु, आई तर गुरु शौचाचा गुरु आई माझी. आपला पहिला गुरु आपली आई असते. आई आपल्याला 9 महिने उदरात ठेवून आपल्या जन्म लहानाचं मोठं करते. बाबा म्हणजे संसार, बाबा म्हणजे आधार, त्याने दिला माझ्या जीवनाला आकार. आपले दुसरे गुरु आपले बाबा असतात. आई जन्म देते, बाबा आपल्याला जगायला शिकतात. लहान आई बाबा मिळून आपलं आयुष्य घडवतात. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः.
आपले दुसरे गुरु हे आपले शिष्य असतात. आई बाबा आपल्याला संस्कार देतात, तर आई बाबा आपल्याला संस्कार देतात, तर ते शिष्य आपल्याला शिक्षण देतात. मी जाता जाता एवढेच बोलीन की आई बाबा आपल्याला पंख देतात, आई बाबा आपल्याला पंख देतात, तर ते शिष्य त्या पंखांना भरारी देतात, तर ते शिष्य त्या पंखांना भरारी देतात. धन्यवाद.
सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींना, आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमेविषयी काही शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. गुरूंच्या ऋणांशी कृतज्ञ राहावे, गुरूंच्या ऋणांशी कृतज्ञ राहावे, मोल आयुष्याचे जाणून घ्यावे, मोल आयुष्याचे जाणून घ्यावे. गुरूंच्या चरणी स्वर्ग पहावे, गुरूंच्या चरणी स्वर्ग पहावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे. गुरुपौर्णिमा आजच्या या विशेष दिवशी विश्वातील समस्त गुरुजनांना माझा प्रणाम. विश्वातील समस्त गुरुजनांना माझा प्रणाम. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडविले, ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडविले, त्यांना नतमस्तक होण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. आपल्या भारतीय संस्कृतीतील गुरुचे स्थान अतिउच्च आहे. आपल्या भारतीय संस्कृतीतील गुरुचे स्थान अतिउच्च आहे. आपल्या शास्त्रामध्ये गुरूंची माहिती अशा प्रकारे गायली आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अर्थात गुरु म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश. गुरु ईश्वराचे दुसरे रूप असतात. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण आदिगुरु व्यासांचा जन्म या पावन दिवशी झाला होता. जीवनाच्या प्रत्येक वळणावर व योग्य मार्गदर्शन करणारे व योग्य जीवनात जीवन जगण्याची कला शिकवणारे महानायक म्हणजे गुरु होय. ज्या गुरु कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन मडके तयार करतो, त्याप्रमाणे गुरु आपल्या विद्यार्थ्याला आदर्श संस्कारांनी घडवतो. जाता जाता एवढंच बोलेन की गुरूंशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय आत्मा नाही. ध्यान, ज्ञान, धैर्य, कर्म सर्व काही गुरूंचीच देण आहे, सर्व काही गुरूंचीच देण आहे. माझ्या सर्व गुरुजनांना खूप खूप धन्यवाद आणि गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.